सर्वांना नमस्कार, फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वराहमिहिरचे तत्वज्ञान व विज्ञानाद्वारे पाणी शोध. आपल्याकडे पाणी पाहण्यासाठी तीन मशीन आहेत आणि याद्वारे आपण आबासाहेब रणसूर सर शिक्षक आहेत जिल्हा परिषद शाळेमध्ये, पंचायत समिती जालना येथे, यांना जालन्यामध्ये मंठा चौफुलीच्या बाजूला मीनाक्षी हॉस्पिटलच्या शेजारी प्लॉटवर त्यांच्या राहत्या घरी आपण तीन मशीनद्वारे पॉईंट दिला. विशेष म्हणजे सरांचा अगोदरचा तिथं बोरवेल घेतलेला होता, तो पूर्ण ड्राय झाला आणि सरांना आपण आता आठ दिवसापूर्वी पॉईंट दिला. तर सरांना कसं पाणी लागलं आपण ते बघूया. ह्या तीन मशीन आहे आपल्याकडे. ही मशीन जिथं आज पाणी असेल तिथं फिरते, ही मशीन ज्या दिशेनं पाणी आलेलं आहे त्या दिशेनं फिरते. तर या मशीनने जमीन स्कॅन केली जाते. सरांच्या घरी देखील अगदी कमीत कमी जागा होती, त्या जागेमध्ये आपण जमीन स्कॅन केली सरांकडे. स्कॅन केल्यावर असा या प्रकारचा आपल्याला फोटो मिळाला तिथल्या जमिनीचा. कुठे पाणी मिळू शकतं हे बघितल्यानंतर सरांना बोर घ्यायला सांगितला आणि सरांनी विशेष म्हणजे तिथं ट्रक जाऊ शकत नव्हती लहान जागा असल्यामुळे, त्यामुळे साडेचार इंची बोरवेल घ्यावा लागली आणि साडेचार इंची बोरवेल घेतल्यानंतर बघा सरांना कसं पाणी मिळालं, खूप छान पाणी मिळालं. अगदी दीड इंचीपर्यंत पाणी मिळालं सरांना. शेजाऱ्या पाजाऱ्यांना इथं कमीत कमी पाणी आहे. याच्यापासून अगदी इथं जो बोर घेतलाय आणि इकडं तो बोर फेल गेलेला बोर आहे. फेल म्हणजे सर तिथं जवळपास दहा वर्षापासून राहतात आणि अगोदर इथला बोर पूर्ण ड्राय झालेला आहे, कोरडा झालेला आहे आणि ह्या बोरवेलला सरांना खूप चांगलं पाणी मिळालं. मी नेहमी सांगतो की आपण प्रयत्न प्रामाणिकपणे करणार, मात्र ज्यांना शंभर टक्के यश हवं आहे, गॅरंटी हवी आहे, त्यांनी कृपया कॉल करू नये, कारण आपण जे करतोय हे सगळे प्रयत्न असतात. आपण निसर्गाला चॅलेंज देऊ शकत नाही, मी प्रत्येक व्हिडिओत सांगतो. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.